हाथरस येथील घटनेची चौकशी करून गुन्ह्यातील पुरावे नष्ट करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी भारतीय बौद्ध महासभेतर्फे Dhule जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शने करण्यात आली. हाथरस जिल्ह्यातील तथा उत्तर प्रदेश येथे राहणाऱ्या वाल्मिकी समाजातील मनीषा वाल्मिकी हिच्यावर 4 समाजकंटकांनी अमानुषपणे सामूहिक बलात्कार करून तिला जीवे ठार मारले. या संदर्भात पोलिसात गुन्हा होऊन गुन्ह्यातील पुरावे नष्ट करण्यात आले. त्यामुळे या घटनेची सखोल चौकशी करत पुरावे नष्ट करणाऱ्या पोलीस अधिकारी तसेच जिल्हाधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांच्यावर भारतीय दंडविधान कलम 376, 201 व ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांना आरोपी करून अटक करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष देविदास जगताप, जिल्हा सचिव नानासाहेब देवरे, कोषाध्यक्ष मधुकर निकुंबे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप हाळवे, DH Londhe, Bapusaheb Baviskar, BU Wagh, Bapusaheb Patole आदी उपस्थित होते.
आज दिनांक 12/10/2020 रोजी Dhule जिल्हा भारतीय बौद्ध महासभेतर्फे UP Uttar Pradesh राज्यात हाथरस जिल्ह्यामध्ये मनीषा वाल्मिकी या तरुणीवर 4 नराधमांनी आणि पाशवी बलात्कार करून तिने ही घटना कोणाला सांगू नये म्हणून तिची जीभ कापली आणि तिच्या मानेचे हाड मोडून तिच्यावर गंभीर असा अन्याय केला. तरी देखील त्या शासनाने आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी यांनी बलात्काराचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल न करता एक सामान्य 307 कलमाखाली गुन्हा दाखल करून सदरचा गुन्हा हा त्याचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तिचे प्रेत तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन न करता परस्पर रात्री जाळून सदर गुन्ह्याचे पुरावे नष्ट केले. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ अटक करून त्यांना निलंबित करून त्यांच्यावर 302 कलमाखाली गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्या अधिकाऱ्यांना देखील फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जर येत्या 20 तारखेपर्यंत त्या अधिकाऱ्यांना आणि आरोपितांना अटक झाली नाही तर भारतीय बौद्ध महासभेतर्फे संपूर्ण भारतात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा इशारा आहे. तरी सदर आरोपितांना तात्काळ अटक होऊन आणि योगी सरकार या अत्याचाराला न्याय मिळवून देण्यासाठी अपयशी ठरल्यामुळे योगी सरकारने देखील राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. व आज रोजी आम्ही सर्व भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते माननीय जिल्हाधिकारी Dhule यांना निवेदन देत आहोत आणि सदर निवेदन हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे पोहोचण्याची त्यांना विनंती करीत आहोत.